दादाराव भुसळे.
दोन टर्म सरपंच आहे आपण गावाचा आणि आता हॅट्रिक करणार आहे.
आता त्या दादारावची हॅट्रिक होऊच देत नाही. बघ, मीच सरपंच होणार.
तुले काय समजणार आहे राजकारणातलं?
मला समजून पण नाही घ्यायचं.
ओबामा मामा त्यांना भेटून आले साहेब, आणि ते रशियाचे पुतीन काका.
इंग्रजीचा पेपर आहे त्याचा परवा. पोराच्या पाठीवरनं धीराचा हात फिरवणं बापाचं काम असते.
आजकाल तुम्हाला बराबर दिसून नाही राहिले. त्या दिवशी तुम्ही मला समजून आपल्या कामवाल्या बाईलाच गचकन मिठी मारली.
हा?
हो.
यंदाचं सरपंच पद हे महिला आरक्षित असल्या कारणानं दादारावजी आणि त्याचे कट्टर विरोधी दिवाकरांना यायले सरपंच पद भेटणं अशक्य झालं आहे.
बायकोला उभं कर.
हं?
अण्णा तेच करतोय.
अरे पण त्याची बायको आहे ना तशी. ये ना, आमची बायको आहे गैबानी, तिले काय जमते?
वाह गजब भाभी गजब. भाभी बम्बई में रहती ना तो फिल्म में हीरोइन ही होती.
But this is Dongaon Budruk.
तुम्हीच राहा बुवा सरपंच म्हणून उभ्या.
मी
मी घर पाहतो, तू राजकारण पाह.
सरपंच पदाचे उमेदवार अवलीताई दादाराव भुसाडे आणि ऐश्वर्या भाभी अण्णा दिवाकर.
अहो मी सरपंच झाले ना तर गावाचा टोकियो करून टाकेन मी.
हारायचं नाही मला, सांगून ठेवतो.
तुम्ही उभेच नाही ना, हारले तर मी हारन आणि जितले तर तुम्ही जिंकणार.
त्यांच्यात पण कोणीतरी त्यांचा असून त्यांचा नाही असा असेलच ना.
नाही लाजानं उभं केलंय मी. माई बायको माझ्या ताब्यात आहे.
आताच डाउनलोड करा अल्ट्रा झकास मराठी ओ टी टी ॲप.